पुण्यात बालाजी नगर dhankawadi परिसरातील प्रसिद्ध असलेल्या श्री सद्गुरु शंकर महाराज सेवा मंडळ ट्रस्टचा गणेशोत्सव चांगलाच प्रसिद्ध होणार आहे. मंडळाचे आधारस्तंभ राजेंद्र आबा शिळीमकर यांच्या आयोजनातून यावर्षी कोल्हापूर महालक्ष्मी दर्शन देखाव्याचे नियोजन करण्यात आले आहे. यामध्ये गौरी सजावट स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले असून विजेत्या 501 महिलांना हेलिकॉप्टर राईडचा आनंद मिळणार आहे. याशिवाय गौरी सजावट स्पर्धेतील सहभागी होणाऱ्या सर्व महिलांना आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. सदर स्पर्धा ही सोसायटी व चाळ अशा दोन गटातून विजेत्यांची निवड करण्यात येणार आहे. सर्वसामान्य कुटुंबातील महिलांना हवाई भरारीचा आनंद घेता यावा, यासाठी हे नियोजन करण्यात आल्याची माहिती मंडळाचे आधारस्तंभ माजी नगरसेवक राजेंद्र आबा शिळीमकर यांनी दिली. तसेच सर्व गणेश भक्तांनी कोल्हापूर महालक्ष्मीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले आहे.
आमचं श्री सद्गुरु शंकर महाराज सेवा मंडळ हे गेल्या 25 वर्षापासून अनेक मोठमोठे देखावे आणि गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहे. मंडळ आमचं या सातारा रोडचं एक नावलौकिक असलेलं असं मंडळ आहे. यावर्षी आम्ही करवीर निवासिनी कोल्हापूरची महालक्ष्मी यांचं हुबेहूब असं मंदिराचा देखावा सादर केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी हजारो भाविक सद्गुरू शंकर महाराज मठामध्ये दर्शनाला येतात, तेही या गणेश उत्सवामध्ये सहभागी होतात आणि या देखाव्याचा किंवा इथं चालणाऱ्या उपक्रमांचा ते लाभ घेतात. आम्ही या देखाव्याबरोबर अनेक स्त्रीसूक्त असेल, रामरक्षा पठण असेल किंवा हनुमान चालीसा असेल, असे अनेक उपक्रम या ठिकाणी या 10 दिवसाच्या उत्सवामध्ये राबवणार आहोत. त्याचबरोबर आम्ही मंडळाच्या माध्यमातून संपूर्ण पर्वती मतदारसंघामध्ये गौरी आणि गणपती सजावट स्पर्धा बी आम्ही आयोजित केलेल्या आहेत. त्या गौरी गणपती सजावट स्पर्धेमध्ये आम्ही 501 विजेता महिलांना pune दर्शन हेलिकॉप्टरची राईड्स करणार आहोत. त्याचबरोबर हजारो महिलांना TV असेल, फ्रीज असेल, मिक्सर असेल, अशा पद्धतीच्या हजारो बक्षिसं आम्ही मंडळाच्या माध्यमातून गौरी सजावट स्पर्धेसाठी वितरण करणार आहोत. त्याचबरोबर सहभागी होणाऱ्या प्रत्येक कुटुंबाला, प्रत्येक महिलेला आम्ही सहभागी झाल्याबद्दल एक मंडळाच्या वतीने एक छोटंसं गिफ्ट देणार आहोत. अशा पद्धतीचा या वर्षीचा गणेश उत्सव आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करणार आहोत. आमचं यावर्षी गणेश मंडळाचं 25वं वर्ष असल्यामुळे आम्ही भव्य असा उपक्रम यावर्षी राबवणार आहोत. या मंडळामध्ये आमच्याकडे 108 सभासद यामध्ये सहभागी आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत. गेले 15 दिवस या उत्सवाच्या निमित्तानं या देखाव्या आता आपण बघितलात, या देखाव्याचं कोल्हापूरचे बालाजी डेव्हलपर्स आणि बालाजी डेकोरेटर्स यांच्या माध्यमातून या देखाव्याचं काम सुरू आहे. आमच्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की आम्ही कर्कश असे साऊंड आणि प्रदूषण विरहित असे साऊंड लावणार आहोत आणि pune शहर असेल या पर्यावरणाची निगा राखण्यासाठी आम्ही प्लॅस्टर ऑफ पॅरिसचा गणपती न करता शाडूचा गणपती हा आम्ही विसर्जन सुद्धा हौदामध्ये करणार आहोत. हा एक उपक्रम आम्ही या वर्षीपासून लोकजागरणासाठी किंवा लोकजागृतीसाठी आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत. त्याचबरोबर पुण्याची संस्कृती मोठ्या प्रमाणात जगभर पुण्याचा गणेश उत्सव असा साजरा होतो, अतिशय आनंदाने होतो, मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा होतो. pune पूर्ण महाराष्ट्रामधून, बाहेरच्या देशातून, राज्यातून सुद्धा अनेक भाविक pune शहरात येतात. माझं सर्वांना आव्हान आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचा आनंदामध्ये हा उत्सव साजरा करूया आणि गणेश बाप्पाचा हा उत्सव आपण सर्वधर्मीय असा साजरा करूया. आणि माझे सर्व pune शहरातील आणि pune जिल्ह्यातील भाविकांना माझं आव्हान आहे की आपण यावर्षी सद्गुरू शंकर महाराज मठाजवळ कोल्हापूरची महालक्ष्मी अवतरणार आहे, तरी आपण या देखावा पाहण्यासाठी व या उत्सवाचा आनंद लुटण्यासाठी आपण श्री सद्गुरू शंकर महाराज मठाजवळ श्री सद्गुरू शंकर महाराज सेवा मंडळाला नक्की भेट द्या आणि उत्सवाचा आनंद घ्या. धन्यवाद.